नमस्कार, अ, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. तर अ, आपण मगाशी चर्चा केली की लाईफस्टाईल चेंजेस करून आपण ओबेसिटीपासून ट्रीटमेंटकडे जाऊ शकतो. पण हे लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे एक स्ट्रक्चर्ड प्रोग्राम असला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटून त्याचं एक्झॅक्ट किती दिवसात अ, खाणं झालं पाहिजे, Diet Chart एक प्रकारचा कसा त्यांनी मेंटेन केला पाहिजे आणि त्या चार्टप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या वेळी कुठल्या गोष्टी खाऊ शकतो. अ, जसं सकाळी एखादी गोष्ट अलाउड आहे, संध्याकाळी ती गोष्ट खाल्ली तर वजन वाढू शकतं. असे वेगवेगळे अन्नपदार्थ त्या पद्धतीनं त्यांचं त्या पेशंटला आपण डिझाईन करून त्याचा डाएटचा चार्ट आपण तयार करतो आणि हा Diet Chart जर त्या पेशंटनी फॉलो केला तर त्याचं वजन कमी व्हायला त्याला नक्कीच मदत होते. तर इन जनरल प्रत्येक पेशंटच्या गरजा वेगळ्या असतात आणि त्या प्रत्येक पेशंटला कुठल्या पद्धतीचा डाएट सूट होईल जेणेकरून त्याचं वजन लवकर कमी होईल हे तुमचे डॉक्टर, डायटिशियन आणि हे सगळे टीम मिळून हे तुम्हाला अ, योग्य प- पद्धतीनं मार्गदर्शन करू शकतात.